मग आपल्याला या ठिकाणी ग्रामरचा एक भाग समजून घ्यायचा, तुटून बेटा, ग्रामरचा एक भाग समजून घ्यायचा आहे. काय? ग्रामरचा भाग समजून घेत असताना थोडं लक्ष द्या, म्हणजे आपलं आतापासून कळून जाईल. ठीक आहे, झाले बेटा. तू काय तुझं बघायचं काम आहे का काही? ओके ओके, आलेले. चला बसलेत, लक्ष थोडंसं किती मिनिटात तयार होईल बघूयात. वर्ब काय बघायचं आपला?
Verb.
वर्बमध्ये टू have आणि To be ची रूपे काय आहेत ते बघायचे. यामध्ये To be ची रूपे काय आहेत आपले? am, is आणि R.
R.
मग या ठिकाणी आपले जे काही सब्जेक्ट्स आहेत, am, is, R आला असेल तर त्याचा वापर कसा करायचा आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं. बघा, या ठिकाणी To be ची रूपे लिहिले am, is आणि तर या ठिकाणी am आला असेल तर am चा वापर कधी होईल?
R.
ज्यावेळेस या ठिकाणी आय असेल तर I amच होईल. ही am किंवा शी am किंवा it am होणार नाही. किंवा मग त्या ठिकाणचं you am किंवा we am आणि they am असं होणार नाही. या ठिकाणी तर आय आलं तरच त्यावेळेस काय होईल प्रणिता?
काय?
am. I आलं तर am होईल. त्यानंतर या ठिकाणी is, हे जे To बीचं दुसरं रूप आपण या ठिकाणी घेतलंय, तर ही is, she is, is आले easy.
आल्यावर is sir, she आल्यावर is, it आल्यावर is in sir.
आणि या ठिकाणी सिंग्युलर नेम म्हणजे या ठिकाणी सिंपल एक वचनी जर नाव असेल तर त्यावेळेस सुद्धा काय घ्यावं लागेल?
Singular noun आहे सर ते. एक वचन नाम आहे सर ते.
इजच घ्यावं लागेल.
Is घ्यायला लागेल सर त्यावेळेस.
जसं की नाव मुलीचं एक नाव घेतलं आपण खुशी is, मुलाचं नाव घेतलं राहुल Is, या स्वरूपात त्याचा वापर होईल.
Lucy. Rahul.
त्या प्रकारे या ठिकाणी To बीचं जे दुसरं रूप आहे तिसरं रूप घेतलं आपण R, R.
ते आहे are.
तर मग या ठिकाणी you R होईल, we are, they are.
You are, are, we are, they are.
आणि या ठिकाणी
Plural noun म्हणजे अनेक वचन नाम.
अनेक वचनी नाम आलं असेल तर त्यानंतर त्या ठिकाणी त्याचा वापर आरचा त्या ठिकाणी करावा लागेल. या स्वरूपामध्ये या ठिकाणी To be ची रूप आहे, त्याचा आपल्याला या ठिकाणी वापर कसा आहे ते आपण कशातला बघितलाय फक्त या ठिकाणी
I am, is.
चा बघितलाय. त्यानंतर आता आपण इजचा वापर आपल्याला पुढे बघायचा आहे.